बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, आपल्या खानदेशी तोप गुलाबराव पाटील, या ठिकाणी आपले लोकप्रिय उमेदवार उन्मेषदादा पाटील, आमदार शिरीषदादा चौधरी, स्मिताताई वाघ, उज्ज्वलाताई पाटील, एम के अण्णा पाटील, बी एस पाटील, गुलाबराव वाघ, चिमणराव पाटील, उदय वाघ, साहेबराव पाटील, आनंदराव खरात, पुष्पलताताई पाटील, करण पवार, डॉक्टर रवींद्र चौधरी, अस्मिताताई पाटील, शामभाऊ, त्याचप्रमाणे यशवंतराव बैसाने, विजय पाटील, डॉक्टर पिंगळे, मंचावर उपस्थित shiv sena, भाजप, रासप, रिपाई, आपल्या संपूर्ण महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे ही भूमी संत सखाराम महाराजांची आणि लवकरच त्यांच्या दोनशेव्या वर्षाला या ठिकाणी सुरुवात होते आहे आणि म्हणून त्यांना मी नमन करतो. खरं तर गुलाब भाऊंनी आत्ताच सांगितलं, ही निवडणूक ही दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे. या देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. देशाच्या सीमा कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. या देशाला विकासाकडे कोण नेऊ शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. या देशामध्ये पंचावन्न साठ वर्ष आपण एक सरकार पाहिलं, दुराचारी, अनाचारी, अत्याचारी आणि भ्रष्टाचारी अशी ज्या सरकारची संभावना करता येईल अशा प्रकारचं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या देशामध्ये आणि महाराष्ट्रात दीर्घकाळ आपण बघितलं. पण गेल्या पाच वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे या देशामध्ये परिवर्तन झालं, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, ज्या प्रकारे हा देश स्वाभिमानानं उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितला आहे. आणि बंधू भगिनींनो, आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात आल्यानंतर हेच लोक आपल्याशी मुकाबला करण्याच्या बाता मारतायत. अरे तुम्ही आमच्याशी काय मुकाबला कराल? राष्ट्रवादी काँग्रेस आमच्याशी काय मुकाबला करेल मला सांगा. त्यांचे कॅप्टन हे पॅड बांधलं, मैदानात उतरले, म्हणाले मी ओपनिंग बॅट्समन म्हणून जातो, म्हाडामध्ये बॅटिंग करतो. सातव्या दिवशी बारावे खेळाडू म्हणून पॅव्हेलियनला परत गेले, म्हणाले आता मी खेळत नाही, मी रिटायरमेंट घोषित करतो.
कॅप्टन या ठिकाणी खेळायला तयार नाही, त्यांचे चेले चपाटे काय या ठिकाणी खेळणार आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांची अवस्था अशी आहे. आज तर काँग्रेसचं मला आश्चर्य वाटतं, पुन्हा एकदा राहुल गांधी तोच राग आलापतायत. पुन्हा राहुल गांधी म्हणतात या देशातली गरिबी आम्ही दूर करू. मला कधी कधी आश्चर्य वाटतंय ना, लाज का वाटत नाही? पाच पाच पिढ्या तेच सांगतात. राहुलजींचे पणजोबा चांगला व्यक्ती होता, त्यांनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या आजीनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या वडिलांनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. त्यांच्या आईने सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. आता राहुल गांधी नेमकं काय खाऊन गरिबी हटवणार आहे हा माझा सवाल आहे. काय वाटेल ते आश्वासनं देतात. म्हणाले आम्ही जर निवडून आलो तर गरीबाला बहात्तर हजार रुपये देऊ. अरे कुठनं देणार आहे बहात्तर हजार रुपये? विचारलं त्यांना, सांगा तुम्ही गरीबाला बहात्तर हजार रुपये कुठनं देणार? काही उत्तर नाही, काही माहितीच नाही. चिदंबरम होते बाजूला, चिदंबरमांना विचारलं, हो चिदंबरम, तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, तुम्ही तरी सांगा, हे राहुल गांधी म्हणतात आम्ही गरीबाला बहात्तर हजार रुपये देऊ, कुठनं देणार आहे? चिदंबरम म्हणाले, हे हे काय गेल्या दोन तीन वर्षात तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या दोन तीन वर्षात येणार आहे, मग तो आला की आम्ही देऊन टाकू. अरे वा रे वा, आयजीच्या जीवावर बाईजी उदार. म्हणजे मोदींनी काळ्या पैशावर कारवाई करायची, पैसा तिजोरीत आणायचा आणि यांनी सांगायचं की पैसा आला की आम्ही वाटून टाकू. अरे वाटायला तुम्ही कशाला पाहिजे? जेव्हा तुम्हाला संधी दिली, पाच पाच पिढ्या संधी दिली, तुम्ही गरिबी हटवली, पण आपल्या नेत्यांची आणि चेल्या चपाट्यांची हटवली, तुम्ही सामान्य माणसाची गरिबी कधीच हटवली नाही. आणि म्हणून यांची आश्वासनं ही पोकळ आश्वासनं आहे बंधू भगिनींनो. यांची आश्वासनं कशी आहे? एका व्यक्तीला एक लाखाचं कर्ज झालं, त्याला विचारलं, बाबा रे कर्ज कसं परत करणार आहे? तो म्हणाला सोपं आहे, कालच एक कोंबडी आणली आहे, माझ्या कोंबडीला चार अंडे होतील, त्यातनं चार कोंबड्या निघतील, मग त्यांना सोळा अंडी होतील, त्यातनं सोळा कोंबड्या निघतील, मग त्यांना चौसष्ट अंडी होतील, त्यातनं चौसष्ट कोंबड्या निघतील, अशा सहाशे चाळीस कोंबड्या झाल्या की त्या विकतो तुमचे एक लाख रुपये परत करतो. हे राहुल गांधी आणि शरद पवारांची आश्वासनं, हा कोंबड्या विकण्याचा धंदा आहे, हा कधी पूर्ण होणार नाही आहे. हे केवळ इलेक्शन आले की या ठिकाणी बोलतात. मला तर कधी कधी असं वाटतं यांची भाषणं जी आहे ना, तुम्ही जर ऐकली असतील, अर्धा वेळ मोदींना शिवाय उरलेल्या अर्धा वेळ हे काय सांगतात कोणालाच समजत नाही. इतके मोदींमुळे हे पछाडलेले आहेत. मला तर असं वाटतंय काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक त्यांच्या घरी विचारा, रात्री अचानक उठत असतील घामाघूम होऊन दचकून आणि मोदी मोदी करत असतील, इतक्यांना स्वप्नात आता मोदी दिसतायत, अशी यांची या ठिकाणी अवस्था आहे. इतके मजेदार भाषणं हे करतात. मी तर कधी कधी म्हणतो यांची भाषणं कशी आहेत? आपण टी व्हीवर सिरियल पाहतो तर सिरियलच्या आधी टी व्हीवर एक सूचना येते. काय सूचना असते? या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक आहे, यातलं कथानक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, पाहायचं असेल तर तुमच्या जबाबदारीवर पहा, चॅनल जबाबदार नाही आहे. अशीच अवस्था यांच्या भाषणांची आहे. काही दिवसांनी यांच्या भाषणाच्या आधी चॅनलवाले चेतावणी छापतील, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, तुम्ही पाहायचं असेल तर स्वतःच्या भरोशावर बघा, आमचे याच्याकरता जबाबदार नाही आहे, आम्ही केवळ मनोरंजनाकरता यांची भाषणं दाखवतोय. अशा प्रकारची यांची अवस्था आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं गरिबीच्या विरुद्ध लढाई कोणी लढलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी. गेल्या पाच वर्षामध्ये सातत्याने एक एक योजना बघा, जनधन सारखी योजना, चौतीस कोटी लोकांना बँकेचं खातं मिळालं. हे कोण चौतीस कोटी लोक आहेत? हे असे लोक आहेत जे बँकेच्या दारात गेले तर चपराशी आत घेत नव्हता, त्या चौतीस कोटी लोकांना खातं मिळालं. आमचे राष्ट्रवादीचे काँग्रेसचे लोक म्हणाले खातं मिळाल्याने कोणी श्रीमंत होतं का? पण मोदीजींच्या मनात वेगळंच होतं. आपल्याला माहिती आहे, राजीव गांधी ज्यावेळी देशाचे पंतप्रधान होते, राजीवजी असं म्हणायचे, मी दिल्लीवरनं एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाच्या खात्यात पंधराच पैसे पोचतात, पंच्याऐंशी पैसे दलाल आणि भ्रष्टाचारी व्यवस्था खाऊन टाकते. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, एक रुपया दिल्लीहून पाठवील तर एक रुपया शेवटच्या माणसाच्या खात्यात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि बंधू भगिनींनो, गेल्या पाच वर्षामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये मोदीजींनी जनधनच्या खात्याच्या माध्यमातून गरिबाकडे पोचवले. आज तुम्ही बघा, कुठली योजना असेल, शेतीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, विम्याची योजना असेल पैसा खात्यामध्ये, मदतीची योजना असेल पैसा खात्यामध्ये, सामाजिक न्यायाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, ड्रिपची योजना असेल पैसा खात्यामध्ये, शौचालयाची योजना असेल पैसा खात्यामध्ये, घरकुलाची योजना असेल पैसा खात्यामध्ये. कोणालाही चकरा मारण्याचं कारण नाही आहे. या ठिकाणी कोणी तलाठी नाही, तहसीलदार नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, दलाल नाही, मध्यस्थ नाही. थेट दिल्लीहून पैसा निघतो आणि शेवटच्या माणसाच्या खात्यापर्यंत तो पैसा आज चाललेला आहे. हे दलालांचं जे जाळं काँग्रेस राष्ट्रवादीने उभं केलं होतं ते तोडण्याचं काम या देशामध्ये मोदीजींनी केलं आणि हा भ्रष्टाचार हटवून गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन आज मोदीजी करतायत. आज आपण बघा, स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात शौचालय बांधले.
मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले, देशामध्ये केवळ पंचेचाळीस टक्के कुटुंबाकडे शौचालय होतं, पंचावन्न टक्के कुटुंबाकडे शौचालयच नव्हतं. आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागायचं, संध्याकाळ व्हायची वाट पाहावी लागायची किंवा सूर्य उगवायच्या आधी जावं लागायचं. दिवसभरात जाण्याची वेळ आली तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागायचा. केवळ पाच वर्षामध्ये या देशात पंचेचाळीस टक्क्यावरनं आज अठ्ठ्याण्णव टक्के घरामध्ये शौचालय झालं. आज आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी लज्जा रक्षणाची चिंता करावी लागत नाही. आज उज्ज्वला सारख्या योजनेतनं घरोघरी गॅस गेला. तेरा कोटी कुटुंबांमध्ये चुलीवर स्वयंपाक व्हायचा. चुलीवर स्वयंपाक होताना एक माय माऊली रोज इतका धूर खाते. एखाद्या व्यक्तीने जर तीनशे बिड्या पिला तर जेवढा धूर खातो तेवढाच धूर रोज त्या माय माऊलीच्या शरीरात जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. या माय माऊलीला मोदीजींनी सांगितलं आता धूर खाऊ देणार नाही. तेरा कोटी कुटुंबांमध्ये मोफत गॅसचं सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रधानमंत्री आवास योजनेतनं गरीबाला घर देण्याचं काम झालं. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दहा लाख घराची निर्मिती आम्ही करतोय. पाच लाख घरं पूर्ण केली आहेत. शहरामध्ये अजून पाच लाख घरं बांधतोय. ज्याचा जो प्लॉट नाही त्याला प्लॉट विकत घेऊन देतोय. ज्याचं अतिक्रमण आहे ते नियमित करून देतोय. शहरात अतिक्रमण असेल मालकी हक्काचा पट्टा देतोय. त्याचं घर कच्चं असेल अडीच लाख रुपये देतोय. तो जर बांधकाम कामगार असेल साडेचार लाख रुपये देतोय. प्रत्येक गरीबाला घर देण्याचं स्वप्न हे मोदीजींनी पाहिलं आहे आणि मोदीजींनी सांगितलं आहे दोन हजार बावीस साली ज्यावेळेस या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, या देशामध्ये एकही व्यक्ती बेघर राहणार नाही, प्रत्येकाला घर मिळेल हे मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं आहे. आज बंधू भगिनींनो आपण बघा या ठिकाणी मुद्रा सारख्या योजनेतनं तेरा कोटी लोकांना पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंतचं कर्ज बिना तारण दिलं. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर जो आमचं छोटं छोटं काम करणारा आमचा हात ठेलेवाला असेल, आमचा शेतमजूर असेल, आमचा गवंडी असेल, याच्याकरता देखील मोदीजींनी योजना तयार केली आणि आज साठ वर्षाचा झाल्यानंतर त्याला तीन हजार रुपयाची पेन्शन मिळेल. ही योजना आज या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून कार्यान्वित झाली. आमचा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला थेट मदतीची योजना मोदीजींनी आणली. आज आपण बघा मोदीजींच्या माध्यमातून एकीकडे विम्याची योजना आहे, दुसरीकडे थेट मदतीची योजना आहे. थेट मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं सुरू झालं. दरवर्षी पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची थेट मदत आज या ठिकाणी शेतकऱ्याला दिली जाणार आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्या जिल्ह्याचा विचार केला, गेल्या तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये थेट मदत असो, कर्जमाफी असो किंवा या ठिकाणी विम्याची मदत असो, आपण तेवीसशे कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिले. आणि आजही आपण आपली कर्जमाफी बंद केली नाही. जोपर्यंत शेवटचा पात्र शेतकरी हा त्याच्यामध्ये येत नाही तोपर्यंत आपण कर्जमाफी सुरू ठेवली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपण करतोय.
आज एक मोठ्या दुष्काळाचा सामना आपण करतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील एक भीषण दुष्काळ आहे. या दुष्काळामध्ये आपण लक्षात घ्या, यापूर्वी दुष्काळाचं अनुदान कधी मिळायचं? जूनमध्ये, जुलैमध्ये अनुदान मिळायचं. आम्ही मोदीजींना सांगितलं, आमचा शेतकरी अडचणीत आहे, तुम्ही त्याला मदत करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये चार हजार सातशे कोटी रुपये मोदीजींनी दिले. मार्च महिन्यामध्ये ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी बहात्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान आम्ही जमा करून टाकलं. आज पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, चारा छावण्याचा विषय असेल, मोठ्या प्रमाणात त्याला मान्यता दिली. आणि मी तर सांगितलं प्रशासनाला, ठीक आहे, आता आमचे अधिकार आचारसंहितेने काढले आहेत, पण प्रशासनाला या ठिकाणी मी सांगितलं आहे की तुमच्यावर कुठलंही बंधन नाही आहे. या ठिकाणी दुष्काळामध्ये तुम्हाला सगळे अधिकार आहे. आणि माझी आपल्याला देखील, कार्यकर्त्यांना देखील ही विनंती आहे, लोकांपर्यंत ह्या दुष्काळाच्या संदर्भातली मदत पोचली पाहिजे, याचा प्रयत्न आपण मिळून केला पाहिजे. पण एकीकडे सगळी मदत आपण करतोय आणि दुसरीकडे यासोबत विकासाची कामं देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. आज आपण बघा, रस्ते असतील, या ठिकाणी धरणं असतील, मोठ्या प्रमाणात काम चाललंय. आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याला तर सगळ्यात जास्त वाट आहे ती पाडळसे धरणाची. पाडळसे हा जर प्रकल्प पूर्ण या ठिकाणी झाला तर मला असं वाटतं की या एकट्या तालुक्यामध्ये सदुसष्ट गावं ही सुजलाम सुफलाम होणार आहे. काळजी करू नका, याचं काम तुमच्या खानदेशच्या सुपुत्रालाच आम्ही दिलं आहे, गिरीश भाऊलाच हे काम दिलं आहे. आणि गिरीश भाऊला एखादं काम दिलं की ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. हा बंद पडलेला प्रकल्प, याच्या सगळ्या मान्यता पुन्हा आपण दिल्या, याचा क्लिअरन्स आपण आणला आणि आता नाबार्ड पुढे याचा प्रस्ताव दिलेला आहे. आणि काळजी करू नका, निवडणूक झाल्यानंतर गिरीश भाऊ आणि मी आम्ही गडकरी साहेबांशी बोललो आहे, केंद्रामध्ये मोदी साहेबांशी बोललो आहे आणि त्या माध्यमातून नाबार्डकडनं पैसे घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये पाडळसे धरण जे आहे हे पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करेल. तुमच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे आपलं सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल. आज आपण जर विचार केला तर दोन हजार सातशे एकाहत्तर कोटी रुपयाच्या आराखड्याला या ठिकाणी आपण मान्यता दिली आहे. याच्या व्यतिरिक्त तापी महामंडळाच्या अंतर्गत गिरीश भाऊंच्या पुढाकारानं आपण वीस प्रकल्पांना मान्यता दिली. पाच हजार सातशे अठरा कोटी रुपयाचे प्रकल्प आज या ठिकाणी सुरू केले आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या भागाचं चित्र आपण बदलतोय. मेगा रिचार्ज सारखी स्कीम जी कधीतरी अशक्य वाटायची, ही स्कीम आज डी पी आर आपण पूर्ण केला, त्याला देखील आपण मान्यता देतोय. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं, केंद्र सरकारमध्ये एक नवीन जलशक्ती मंत्रालय सुरू होत आहे, ज्या मंत्रालयाच्या माध्यमातून नदी जोड प्रकल्प असतील किंवा अशा प्रकारच्या योजना असतील, याला विशेषत्वाने महत्व हे मोदीजींच्या माध्यमातून दिलं जात आहे. बंधू भगिनींनो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात विकासाची कामं होत आहेत, आपलं गाव आपलं शहर बदलताय. शहरांमध्ये आपण बघा, आज इतक्या मोठ्या प्रमाणात या शहराला देखील आम्ही निधी दिला, त्याची कामं आपल्याला या ठिकाणी होताना दिसतायत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एकीकडे विकास करणारं आपलं सरकार आहे, पण ही निवडणूक ही केवळ विकासाची निवडणूक नाही आहे. विकास तर झालाच पाहिजे, तो तो होणारच आहे, पण ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. या निवडणुकीमध्ये हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. मी तुम्हाला आठवण करून देतो काय या भारताची अवस्था होती. या भारतामध्ये आतंकवादी रोज यायचे, बॉम्बस्फोट करायचे, भारतामध्ये गोळीबार करायचे. या ठिकाणी आमचं सरकार त्यांच्यावर कुठलीच कारवाई करू शकत नव्हतं. दोन हजार आठ साली आपण पाहिलं, मुंबईमध्ये आतंकवादी आले, त्या ठिकाणी आमच्या लोकांना किड्या मुंग्यासारखं मारलं. काय केलं आमच्या तेव्हाच्या सरकारनं? आमच्या तेव्हाच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला. बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध केला आणि मग युनायटेड नेशनमध्ये जाऊन रडगाणं गायले, बघा बघा तो पाकिस्तान आमच्या शेजारी देश आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाकडे जायचं आणि बापाला सांगायचं तुम्ही बंडूला रागवा. अरे सव्वाशे कोटीचा देश, या देशाच्या प्रधानामध्ये ही हिंमत नव्हती की उभा राहून सांगेल पाकिस्तान खबरदार, जर माझ्या देशामध्ये घुसला तर तुझ्या देशामध्ये तुला घुसून ठोकेन, हे म्हणण्याची हिंमत या देशामध्ये नव्हती. पण या देशामध्ये परिवर्तन झालं, मोदीजींचं सरकार आलं. दोन हजार सोळा साली या पाकिस्तानी अतिरेक्यांनी उरीमध्ये घुसून आमच्या सैनिकांना शहीद केलं. मोदीजींनी आमच्या सेनेला सांगितलं, आमच्या सैनिकाच्या रक्ताचा मोल काय आहे या आतंकवाद्यांना समजलं पाहिजे. हा ऐकणारा भारत नाही आहे, या आतंकवाद्यांना समजलं पाहिजे. आणि या ठिकाणी या भारताच्या जाबाज सेनेनं पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, आतंकवादी मारून टाकले. बंधू भगिनींनो, जगामध्ये केवळ दोन देश होते, दोन देश, अमेरिका आणि इस्रायल, ज्या देशाबद्दल असं बोललं जायचं, या देशाच्या सैनिकाला कोणी हात लावला तर त्या देशामध्ये घुसून हे दोन देश मारतात. आता त्या मालिकेमध्ये तिसऱ्या देशाचं नाव घेतलं जातं आणि तो देश आहे माझा भारत देश, माझा हिंदुस्तान. माझा हिंदुस्तान आता असा देश आहे की ज्याच्या सैनिकाला हात लावला हा देश ऐकून घेत नाही. पण बंधू भगिनींनो, हा पाकिस्तान आहे ना, हा कुत्र्याच्या शेपटीसारखा देश आहे. ही कुत्र्याची वाकडी शेपूट, या वाकड्या शेपटीनं पुलवामामध्ये पुन्हा एकदा आमच्या सी आर पी एफच्या जवानांवर हल्ला केला.
चाळीस पेक्षा जास्त सी आर पी एफचे आमचे जवान हे त्या ठिकाणी शहीद झाले. मोदीजींनी सैन्याला बोलवलं, सैन्य प्रमुखांना सांगितलं, तुम्हाला सगळे अधिकार देतो, कधी जायचं आहे तुम्ही ठरवा, कुठे जायचं आहे तुम्ही ठरवा, किती वाजता जायचं आहे तुम्ही ठरवा, कसं जायचं आहे तुम्ही ठरवा, पण आता हा जे रक्त माझ्या सैनिकांचं सांडलाय या रक्ताचा बदला हा भारताला घ्यावाच लागेल. आणि या भारताची सेना ही जाबाज सेना आहे, ही सेना रकत ही, ही सेना थकत नाही, ही सेना झुकत नाही, ही सेना विकत नाही. या जाबाज सेनेनं रात्री साडेतीन वाजता बालाकोटमध्ये हवाई हमला केला आणि आतंकवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त करून टाकले आणि आमची सेना त्या ठिकाणून परत आली. बंधू भगिनींनो, आमच्या सेनेमध्ये आमच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. या देशात आतंकवादी घुसले की आमची सेना म्हणायची आम्हाला परवानगी द्या, पण या देशाचे नेते असे होते ते म्हणायचे थांबा आम्ही चर्चा करतोय, थांबा आम्ही चर्चा करतोय. अरे यांची चर्चा कधी थांबलीच नाही. मोदीजींनी सांगितलं चर्चा नाही अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि या ठिकाणी मोदीजी होते, त्यांनी परवानगी दिली आणि आमच्या सेनेनं दाखवून दिलं की आमची सेना काय आहे. पण बंधू भगिनींनो, दुःख एका गोष्टीचं आहे, आमच्या सेना प्रमुखानं सांगितलं बालाकोटमध्ये आम्ही या ठिकाणी आतंकवाद्यांचे अड्डे नष्ट केले. दुनियाने मान्य केलं, अमेरिकेने मान्य केलं, रशियाने मान्य केलं, चीनने मान्य केलं. केवळ दोनच लोक असे होते जे म्हणत होते पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. एक होता पाकिस्तान, त्याचा उघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही सांगताही येत नाही अशी पाकिस्तानची अवस्था होती. आणि दुसरा होता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची ही महाखिचडी. हे महाखिचडीचे लोक म्हणत होते पुरावा द्या, पुरावा द्या, पुरावा द्या. मी म्हटलं अरे आधी सांगितलं असतं, बालाकोटमध्ये जे रॉकेट सोडलं त्यासोबत तुमचा एक नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा आमच्या सैन्याने कशा प्रकारे पराक्रम केलाय. पण बंधू भगिनींनो, मी पुन्हा सांगतो, ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची काय, याचं कारण असं आहे, आता यांचे जाहीरनामे बघा. राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा म्हणतो पाकिस्तानशी युद्ध करू नका, पाकिस्तानशी चर्चा करा. म्हणजे त्यांनी किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारायचे आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करायची. आता चर्चा करणारा भारत नाही आहे, आमचा एक माराल तर तुमचे चार मारू सांगणारा भारत आहे. त्यामुळे या पक्षाची नीती बघा, या पक्षाची नियत बघा, हे म्हणतात चर्चा करा. आणि काँग्रेस पार्टी तर त्याच्याही पुढे गेली. काँग्रेस पार्टी म्हणते आमचं महाखिचडीचं सरकार देशामध्ये आलं की आम्ही काश्मीरमधनं सैन्य कमी करू, आम्ही काश्मीरमध्ये सैन्याला दिलेले जे अधिकार आहेत ते अधिकार काढून टाकू. काय अधिकार आहे सैन्याला? दोनच अधिकार आहे. या देशामध्ये एखादा आतंकवादी घुसला तर तिथेच गोळी मारून ठार करण्याचे अधिकार आमच्या सैन्याला आहे. आणि आमच्या सैन्याचा दुसरा अधिकार आहे, हे जे लोक पाकिस्तानकडनं पैसे घेऊन भाडोत्री लोक आमच्या सेनेवर दगडफेक करतात त्यांना जेरबंद करण्याचा अधिकार आमच्या सेनेला आहे. आणि काँग्रेस पार्टी म्हणते महाखिचडी सत्तेवर आल्यानंतर आम्ही या ठिकाणी हा अधिकार काढून टाकू. बंधू भगिनींनो, याही पलीकडे जाऊन हे काय म्हणतात, आम्ही सत्तेवर आलो तर देशामध्ये कलम एकशे चोवीस ए काढून टाकू. कलम एकशे चोवीस ए काय आहे? कलम एकशे चोवीस ए म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा. ज्यांनी देशद्रोह केला त्याच्यावर एकशे चोवीस एच्या अंतर्गत कारवाई होते. आणि काँग्रेस पार्टी आणि महाआघाडीचे लोक म्हणतात एकशे चोवीस ए आम्ही काढून टाकू. म्हणजे या देशामध्ये एखाद्या व्यक्तीने जर या ठिकाणी म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकेल, तर आज एकशे चोवीस एच्या अंतर्गत दहा वर्ष त्याला जेलमध्ये टाकता येतं. एखाद्यानं सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, तर एकशे चोवीस एच्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर एकशे चोवीस एच्या अंतर्गत गुन्हा दाखल करता येतो. आणि काँग्रेस पार्टी म्हणते एकशे चोवीस एक काढून टाकू. त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नालायकांनी नारे दिले, भारत तेरे तुकडे हो गए पचास, पाकिस्तान जिंदाबाद. त्यांना पोलिसांनी एकशे चोवीस ए लावून जेलमध्ये टाकलं. या काँग्रेसला, राष्ट्रवादीला इतकं दुःख झालं की हे म्हणतात आम्ही एकशे चोवीस ए काढून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये जर देशद्रोह गुन्हा नसेल तर कुठला गुन्हा आहे? या देशामध्ये जर हे म्हणत असतील की आम्ही देशद्रोह्यांचं स्वागत करू, तर तुम्ही यांचं स्वागत करणार आहात का? अशा देशद्रोह्यांना जे या ठिकाणी हार फुलं देतात त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? बंधू भगिनींनो, ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये एखादा उन्मेष निवडून आला काय आणि नाही आला काय, एखादा devendra fadvnis मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा देश राहिला पाहिजे, माझा भारत राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्यावेळी उन्मेषच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, उन्मेषला तर मत मिळेल, पण त्याच वेळी ते मत नरेंद्र मोदींना मिळेल. आणि तुमच्या एका मताच्या भरोशावर मोदीजी एका हातामध्ये संविधान, दुसऱ्या हातामध्ये तिरंगा घेऊन अशा प्रकारे पुढे जातील की जे लोक देशविरोधी ताकदींना मदत करतात त्यांचा या ठिकाणी नायनाट होईल. आणि म्हणून तुमच्या एका मतानं उन्मेषला दिल्लीला पाठवा आणि देशविरोधी शक्तींना मदत करणाऱ्यांना घरी बसवा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरजी. अत्यंत जोशपूर्ण आणि अभ्यासपूर्ण अशा या मनोगताने पूर्ण वातावरण भारावून गेले. या सर्व मान्यवरांचं एवढ्या तळपत्या उन्हात देखील रस्त्यावर, उन्हात, मंडपात सगळीकडे या पंचक्रोशीतून आलेल्या मतदार बंधू भगिनींचं खरंच कौतुक. इतका उशीर झाल्यानंतर देखील आपण मंत्री महोदय आणि आदरणीय मुख्यमंत्रीजी यांचं मनोगत ऐकण्यासाठी थांबलात. धन्यवाद.